साहेब वाचू दे की.
हा, बोला बोला बोला.
साहेब, हा विषय मागील सात वर्षापासून आम्ही, मी स्वतः आणि त्या भागातील सर्व नागरिक, शहरातील नागरिक, शहरामध्ये एकतर एंट्रन्सच चुकीचा ठेवलेला आहे आणि पहिल्यापासून डिझाईनमध्ये शहरात जवळपास दीड दोन दीड ते दोन लाख लोकसंख्येचं हे शहर आहे आणि या शहराला प्रवेशद्वारच मेन चुकीचं आहे, म्हणजे येतानाच रॉंग साईडने यावं लागतं. आणि आम्ही त्यावेळेस बी वेळोवेळी कंपनीला I R B असेल, एन एच I असेल, संबंधित आपले जिल्हाधिकारी असेल, त्यांना त्यावेळेस निवेदन दिलं की आम्हाला त्या ठिकाणी एक अंडरपास असणं गरजेचं आहे, सर्व्हिस रोड असणं गरजेचं आहे. तसेच उपळा जुना पारू म्हणून आहे, उपळ्यासकट जवळपास दहा ते वीस खेडेपाडे त्या शहराला आपले अटॅच होते, त्या ठिकाणी पण एक अंडरपास असणं गरजेचं आहे. परंतु कंपनीनं आम्हाला अगोदर आहे म्हणून सांगितलं होता, परंतु मनमानी केली आणि काम उरक उरकत घेतलं आणि आतापर्यंत साहेब त्या ठिकाणी पंचवीस ते तीस लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे, अपघात झालेला आहे, शंभरच्या वरील लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु I R B असेल, एन एच I असेल, त्यांना काही लोकांशी घेणं देणं नाही. साहेब, त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम केलंय, ज्या फ्लायओव्हरची लोकांची मागणीच नाही, कारण पलीकडे ती वस्तीच नाही आणि ते फ्लायओव्हर करायचं काम यांचा एवढा आठ तास की रातोरात करायचा. आणि त्या संदर्भात आम्ही जाऊन त्या ठिकाणी अडवणूक केली की बाबा
फ्लायओव्हरचे कोणते पार्ट जे
मागणी
स्पॉटवर जावं लागेल ना साहेब, असं कागदावर करून कसं जमणार आहे ते?
नाही नाही साहेब, स्पॉटला साहेब एकमेव आपल्या मी आतापर्यंत बघितलं की अधिकारी स्पॉटला आले नाही तर मग मी आम्ही आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना
नाही नाही ते अधिकारी बोलावं लागेल तुम्हाला. ते कोण अधिकारी? होय, मान्य आहे.
तुम्ही तुमच्या अधिकारी लेवलवर बोलताय बरं का, त्या आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी एवढे लोक आले.
ह्यांना बोलू द्या, साहेबांना बोलू द्या. काल धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक बावन्न या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत होता, त्याचं अपघाती निधन झालं. मागील सात वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु एन एच I company असेल, I R B company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्स चुकीचं आहे, जवळपास दीड ते दोन किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. दीड ते दोन लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक एन एच I कंपनीची आणि I R बीची I R बीची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला गेला वाचला असता. परंतु एन एच आयला काही घेणं देणं नाही, I R बीला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुतक नाही त्याचं. आतापर्यंत पंचवीस लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. शंभरच्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करू कसं तरी पुढे नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्व पक्षीय, सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी चार वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही अं, हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठीमागे घेणार नाहीत.